हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, सकाळी सकाळीच कामाला, सकाळी म्हणजे दहा वाजल्यावरशी घराच्या बाहेर निघलो. कालो केलं, थांबा एक मिनटं. दहा वाजल्याशी घराच्या बाहेर निघलो, बारा वाजलं. पंखा काय बनवायला ना, लिल्ला चिकन काय नाश्ता हान गाडी बनवायला सगळा. तर गाडी बनवायला टाकले स्कूटी, पंखा नेलता बनवायला, तो बी आणला. मम्मीला बेटी कशी आणली, चिकन आणला. मी पुढे करतो ना, नको करू हिरोईन नको म्हणजे.
मी नाही फोटो काढत.
मग काय करतो, कॅमेरा करून काय करतं?
शायनिंग मारतो.
अरे जमलो बेकार लिले. मगाशी घरी आलो, जरा नाश्ता केला आणि पंखा खराब झालता, तो पंखा ठेवून नाही पंखा आणला. एक लावला किचनमध्ये, एक लावला हॉलमध्ये आणि असंच बसल्या तवऱ्यान तुझी पक्की वेळ आली.
तुम्ही लावू नका. बोलतोय बाकी बाकी सासूच माझी तुला काय यायचं म्हणजे आम्हाला या करासाठी बा
क पकवत अल्या आल्या
पकव तुला.
दे ना मग.
क पकवत
बस
बरी आहेस ना?
बऱ्या सफरचंद.
खायला काय आणले? सफरचंद खायची गोष्ट.
मग उपासन तेच खायचं ना.
माझा उपास नाही ना पण
तुला सांगूच वाटेल तांबो कुठं जाणी मी तुला ठणका घेता काही टाकू कुठं
काही ना थांबो. तू बोललीस, तू बोलली थांबू नको, डायरेक्ट घरात ये. आलशी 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 आलशी.
टाक ती
आलशी दिदी.
गाईज, मगाशी आई गेली आणि म्हणजे तू सकाळी मी गाडी सर्व्हिसला गेली, हर्षलच्या बरोबर आलतो घरी. ती सहा साडेसहा वाजता मग झाली आणि आता जरा गाडी धावतो, कारण की भाई मीच गाडी चालवतो, दुसरा कोण गाडी चालवी ना, मनात लागतं गाडी. म्हणून गाडी जर धावा बिवाला सर्व्हिस करायला मनात न्यायला लागतं ना. मी येतो कॉलेजला म्हणून मी जातो सर्व्हिसला. आता काय करतं तर तीच गाडी सर्व्हिस केली आज अख्खी. थोडं म्हणजे पाठीमागचं राहिले तो गेअर गेअर बॉक्सचा तो करताय डबल सामान आणा सांगा त्याला पुढच्या वेळी. आता ब्रेक बिक सगळं टाईट करून घेतल्यान आणि आता धावायला घेतले गाडी, धावतो आणि निघतो घरी आता. तो काहीच धावली हिला म्हणजे बाजूला कोण उभी. टाटा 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 टाटा. काय ग पर्री, काहीच पर्री धुल लागली हिला, धावायला नाही लागू उद्या. उद्या कॉलेज बघू. भाई कोणती घंटी चोरली वरची दिसतं काय बाई, चोरली. ते सगळा एकदम व्यवस्थित रिपेअर करायला लागलं. हे गेअर येत नाही, हे गेअर हे गन्स लागले, गन्स चायनीला, ती पण सगळं नीट करायला लागलं. दोन्ही गाडी बाजूबाजूला उभ्या आहेत. ही परी तू सोनपरी. ओके. तर गाईज तिला पण केली आज सर्व्हिस. सर्व्हिस केली तरी ती सर्व्हिस डबल एकदा करायला लागेल. तो गिअर बॉक्स आहे, त्याला सामान नव्हतं तर आम्हाला चालले थोडं बरं झालेलं आता त्या सांगले दोन चार दिवसात डबल सर्व्हिसला जायचे. आणि बघू परीला काय सर्व्हिसला, म्हणजे तिला नाही दोन चार तास लागते. तर थांबलो. आणि त्या घरात बघू शकतात गाईज मोकाटी माणसा. ह्यो तो जन्माचा मोकाटी आहे. ओ बाय, काय या करेला खा खा करेला गो करेला दे ले खा खा माझे लिली खा खा करेला खा. अरे
The next day.
काय गाईज थांब लिली का. गाईज दादा गेला जस्ट कॉलेजला. आणि सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि नाही खांद्या बॅग बिग मी झाल्या कॉलेजला. हो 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 जाशील जाशील जे जाशील जे. आणि पप्पाला घेऊन चालले नितलसला. आणि मी चालले कॉलेजला, दादा गेला आणि बसलो गाडी जा बाबा. सो गाईज चाललो आता कॉलेजला. मम्मी पण चालले कुठं बाहेर, दिदी पण कॉलेजला आले. बाय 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 का तरी मम्मी का तरी मम्मी. गाईज सगळे बाहेर चालले, पप्पाला घेऊन चालले नितलसला. तर चाललो मी आता कॉलेजला.
गाईज मगाशी कॉलेजशी आलो घरी. घरी म्हणजे फेस वनला आलतो, मग फेस वनशी आलो नितलसला, कारण की पप्पाला बाहेर जायचं म्हणून म्हणून मी इथं आलो. आणि मम्मी पण गेली डायघरला, दादा गेले एकवीरला, दिदी कॉलेजला. काय लालू सेठ काय बोलतो?
काहीच ना.
जोरान बोल.
काहीच ना.
बरं आहेस? जेवला? काय जेवला?
भाजी.
कसली भाजी?
अं, मूग डाळ.
कसली भाजी होती? हा, मूग डाळची.
मूग डाळ.
मम्मी कुठे आहे मग?
मम्मी घरी आहे.
घरी आहे. पप्पा सेठ
ब्लॉग बघतो गाईज माझाच.
गाईज आता इथं आलो.
सो गाईज मगाशी आलो ते नितलसला आणि
थोडा मालाच्या गाड्या येऊन गेल्या. डंपर विंपर आलती फक्त टेस्टिंग करायची का डंपर चढतं का वरती. तर डंपर आलती वरपर्यंत, म्हणजे रिकामी होती, उकड भरले आणि तिकडं फसाची मग नुकसान, म्हणून डंपर विंपर येऊन गेली टेस्ट करून रस्ता कसा आहे ना कसा ना. आणि एक का दोन गाड्या येऊन गेल्या, पप्पा बोललो मला, ते गेल्या दोन गेल्या साईडच्या दोन्ही. आणि डंपर पण येऊन गेली ये साईडच्या रस्त्यांची इकडून चालतं वाटतं, ही एक आणि ह्या दोन. तर तेच अजून एक येणार आहे. आणि पप्पा गेले आणि ते बाहेर शहरा गावात म्हणून शिडी बांधली इथली. तर तो सामान आणला आपल्या लाईटचा, म्हणजे फाईव्ह बी असतं ना, म्हणजे आता सिलिंगमध्ये टाकायला, सिलिंगमध्ये स्लॅबमध्ये वर टाकायला लागतं फाईव्ह लाईटीचा, ते आणायला लागले वरती. आता काही जाते तर वरती आल्या. आणि हो सांगतो, ही एक गाडी आली, ह्या दोन आल्या, दोनच वाटतं मला, काय किती आले. आणि हा गाडी आपल्या इकडून आल्या, जसे आपला रस्ता म्हणला तो. डंपर आली वरती बाई, डंपर नाही पक्का मला तर डंपर आली फुल भरून, तर राजवारी काम होईल त्यांची कामं करत होता. ते ते शिडी पण ठोकली, शिडी ठोकून झाली, दाखवतो तुम्हाला. इथं तर कवरिंग लावतो हे बघा अशा या कवरिंग ह्या पण आणतो आपण, हे दोन लावतो. तसं तोच काम तुला कवरिंग लावायचा. हे आहे वर चालायला बघून चालायला लागतं नीट, कट टू कट चालायला पाहिजे आलं. हो या शिड्या या शिड्या ठोकल्या वाटतं ते कधी ठोकल्या मला पण नाही माहिती. आणि भाई कॉपीराईट यावं नको, कारण की बॅकग्राऊंड त्यांचं गाणे वाजतात कंचं काही हो बियो. तर काहीच तेच इकडं आलतो. आता अजून एक गाडी येणार आहे, तर ती पप्पा थांब तिकडं, तर इकडं आला होता. तो काही अजून ट्रॅक्टर आलता, जर खाली गेला तर अजून एक येतं वाटतं. ते ये दोन आणि आता ये दोन, म्हणजे ये नका धरू साईडचं, ये आता दोन आले आणि या या दोन आले, हे दोन आले, नाही या आधीच दोन आहेत, दोन आहेत का तीन आहेत ते. तर तेच ते एवढा आहे, येतं अजून. काही जाता इथं होतं, अजून दोन गाड्या येऊन गेल्या रेतीच्या.
काय आता आले वाटतं.
तर काही आता आता हा बोलता आता
आम्ही जाऊन आलो आता खरोशी.
आता मजा आहे, मजा आहे गाईज. मीच नाही गेलो कुठं, मी घराचा. गाईज आता चाललो घरी. तर आज माझी वस्ती इकडे आहे, कारण की उद्या कॉलेजला सुट्टी मारतो, काम आहे म्हणून तर थांबणार. उद्या सगळं म्हणजे लायटिंगचं जे आहेत ना पाईप बीप ते टाकून घ्यायचं आहेत म्हणजे, तर त्यांचं उद्या काम आहे. आणि पप्पा चालले उद्या बाहेर, म्हणून मी इथे थांबणार वस्तीला आता. तर भाई थांबा, कालो की नंतर बोलू काय त्या. तर गाईज मग असे आलो इथून घरावली आणि जेवढं इथं बसल्या असंच. तर आज तर मी एकटा जाऊ आहे, मी एकटा न गेलेली आहे माझ्यासोबत दोघं आम्ही आहो. आणि झोपाली बाई रास बेकार. हे दुसरं काय ना, ब्लॉग कालचा आज कंटिन्यू केला, कारण की ब्लॉग हो छोटं छोटं होता. मी आता कसं करत जाईन माझं भाई, तर आज ब्लॉग टाकेन, मग उद्या टाकेन, परवा टाकेन, मग तेरवा टाकेन, एक एक दिवस आड टाकेन जाईन, कारण की ब्लॉग छोटं छोटं होतात, म्हणजे असं होतच नाही जास्त करून. आणि दोन दिवसात जे क्लिप निघते म्हणजे आजचा आणि उद्याचा, तो एकाच ब्लॉगमध्ये टाकत जाईन. तर ब्लॉग झाला म्हणजे आज झाला, काल टाकलं तर आज डबल झाला, तर आज झालं तर लगेच टाकेन, पुढच्या वेळेस झाला तरी पण टाकेन. जर ब्लॉग होत असेल तर मग लगेच टाकेन, नसेल होत तर मग एक दिवस असं गॅप गॅपमध्ये टाकेन. म्हणजे दोन दिवसात एकच ॲड केला, आता कालचा आड याने ॲड केला. तर तेच सांगतो आता का ब्लॉग छोटा होता, मी मोठा करायचा ट्राय करतो. तर काय ना झोपाले झोपतो आता, नाही रे झोपायचा ना आता. तर गाईज दोन मिनटां मग पप्पाचा फोन आले. बाई आता जस्ट आलं पप्पांचा फोन आणि बोलवतो का उद्याचं बाहेर नाही येणार तुम्ही सकाळचे लवकर लवकर उठायला लागेल, तेव्हा आठ वाजता येणार आहेत. लवकर उठायला आणि पाण्याला गाडी पण येईल. जाम झोपाले. तर मी सांगतो पाण्याला गाडी पण येते, वायरमॅन पण लवकर येणार आहेत आणि थोडंसं काम आहे, म्हणजे उद्या टोटली कामच आहे. तर त्या रीतमान झोपाले आता साडे दहाच वाजले, रास बेकार झोपाले. मी आथरून पारल्यावर लगेच झोपन. गाईज मी झोपायला चाललो तवऱ्यान यो आला, यो गवले. अरे भाई काय,
बघ काय झालं.
अरे भाई काय चिखलांमध्ये गाड्याची फुल मागले गवले गवले. रातचे आला चिखलान माखून गाडी. थांब थंबनेल काढायला लागली.
यान लई गेले रे.
रात चिखल गेले बाबा. तो काही संख्याचा आलता काहीतरी सामान घेऊन, मी ब्लॉग एंड केलता आणि झोपवतो होतो, तो सामान घेऊन आला काहीतरी.
चप्पल विप्पल तिकडे ठेवले भाई, चप्पल नाही ना पायान काही ना.
चप्पल लागले.
तू चिखला कुठे अटकले बोलतो. मी इकडून गाडी टाकली इथून, इकडून गाडी टाकली इथून. म्हणजे मी जातो इकडून. हा
या टायरा माती गेलं ना मारते. अरे बाय तुम्ही.
म्हणून मी तिकडून गाडी टाकीतच ना, रिक्स नाही यायचं भाई. काही सगळ्या जात सामान घेऊन आता म्हणा मी ब्लॉग एंड केलं आणि एडिट पण करून ठेवले. एक्सपोर्टिंग झालं होते, आता पण एडिट करायला लागेल. ती क्लिप ॲड करता भाई पुरंच, कारण की मी ब्लॉग एंड केलता तर एक क्लिप करतो पुरा ॲड.
म्हणून करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.